नमस्कार मित्रांनो, मी सचिन मलवी पुन्हा एकदा अ, तुमचं स्वागत करतो मा- माझं चॅनल को कोकणी मुलगा याच्यावर. अ, आज आम्ही चाललो आहे गावाला, बाय रोड जाणार आहोत बाईक घेऊन. अ, मी आणि माझ्याबरोबर असणार आहे माझा मित्र ओंकार. भावा ऐकत हां, आम्ही आता सकाळचे चार वाजलेत, स- सव्वा चार झालेत. स- आता बाईक घेऊन निघतोय अ, ठाण्यावरून. अ, ब- ह्याच्यानंतर बघू, सकाळच्या लवकर निघायचं कारण ट्राफिक नाही भेटलं पाहिजे एवढ्यासाठी आम्ही लवकर निघतोय, जेणेकरून जरा लवकर निघू, उन्हाच्या आधी घरी गावी पोचू. ह्याच्यासाठी आमचा रूट असणार आहे इथून अ, आम्ही जाणार आहोत संगमेश्वर देवरुखपर्यंत. सो बघूया आता पुढचा ट्रॅव्हल आम्ही कसा करतो ते त्याच्यावरती आपलं असणार आहे. अ, कमीत कमी आम्हाला गुगलला सहा तास दाखवत आहे, पण आम्ही स्लो जाणार कारण अर्ली मॉर्निंग जातो आहे, प्लस ट्राफिक वगैरे असेल, त्याच्यामुळे जरा हळूच जायचं बघणार आहोत. ठीक आहे. आम्ही आता कुठे माणगावला पोहोचलोय. किती आठ वीस झाले, साडेचारला निघालो होतो. साडेचार, साडेपाच, साडेसहा, साडेसात, साडेआठ, चार तास लागले भाई, चा- चार तास लागले आपल्याला माणगावला यायला. जाम लेट झाला. ॲक्च्युली रोड जाम खराब भेटला आम्हाला, त्याचेच परिणाम हे पूर्ण काळा काळा झाला होता. आमचे कपडे पूर्ण वाट लागली. अं, अजून आमचा मे अर्ध्यापेक्षा जास्त रस्ता बाकी आहे. अर्धा रस्ता झाल्यानंतर मग मे बी आम्ही घरी पोहोचू, पण डिपेंड ऑन रोड, आता किती वेळ लागतोय काय माहिती अजून. आम्ही आता इथं खायला थांबलोय. काय खातोय? मेंदू मेदूवडा ऑर्डर केलाय. आता खाणार आणि परत ट्रॅव्हलला सुरुवात करणार. आपण आता पोलादपूरला आलोय. पोलादपूरचा एक टनल आहे, पूर्ण बाय रोडमध्ये बोगदा बनवला आहे. आता त्याच्यामध्ये एंटर करणार आहोत. अं, रस्त्याचं काम चालू आहे, पण ह्या साईडला रस्ता भरपूर चांगला बनवला आहे आता.
आतमध्ये टनलमध्ये बघूया कसं बनवलंय. मस्त बनवलंय रे. आवाज ऑन टनलचा फील भारी येतोय.
आता एक दीड तास झाला, जस्ट फ्रेश झालो आहे. जाम कंटाळा आला आहे. एक खूप मोठा प्रवास झाला, कमीत कमी आठ ते नऊ तासाचा प्रवास झाला आमचा, भरपूर स्लो आहे. Thank you for watching this video and next व्हिडिओमध्ये आपण नक्कीच भेटू. धन्यवाद.